अमरावती शहरातील विविध भागातून दुचाकी चोरणाऱ्या अट्टल दुचाकी चोरट्यास अटक करण्यात गाडगेनगर पोलिसांना यश आले आहे. यावेळी आरोपीच्या ताब्यातून चोरीच्या बारा दुचाकी जप्त करण्यात आल्या आहे. सय्यद मोहसिन उर्फ राजा सय्यद अजीज, वय छत्तीस, राहणार काजीपुरा, अंजनगाव सुर्जी असे आरोपीचे नाव आहे. मिळून आलेल्या बारा चोरीच्या दुचाकीमध्ये सात तक्रारी गाडगेनगर, एक राजापेठ, एक सिटी कोतवाली ठाण्यात दाखल आहेत, तर तीन दुचाकी विना नंबरच्या असल्याचे आढळून आले. सदर आरोपीकडून आणखी काही साथीदारांची व दुचाकी चोरीचे गुन्हे उघड करण्याची शक्यता आहे.
सर, काय कारवाई करण्यात आली आहे?
गाडगेनगरचे जे टीम आहे त्याने अतिशय चांगलं काम केलेलं आहे. माननीय सी पी सरांच्या आदेशाने मोटरसायकल चोरीचे गुन्ह्याचे डिटेक्शन संदर्भात सर्वांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने P I Girme, P I Mane, P S I Kevati आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी काही चोरीच्या गुन्ह्याचा आढावा घेतला आणि याच्यामध्ये काही C C T V footage आणि बाकी तांत्रिक तपास करून एका आरोपीचं नाव निष्पन्न झालं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याने बारा मोटरसायकलची रिकव्हरी दिलेली आहे. त्यामध्ये सात जे मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आणि एक आहे राजापेठ आणि कोतवाली आणि बाकी ज्या तीन मोटरसायकल आहे त्याचा चेसिस नंबर आणि इंजिन नंबरवरून सध्या अधिक तपास त्याचा सध्या सुरू आहे.
आरोपी सध्या
एक आरोपी आहे त्यामध्ये अटक केलेला आहे, त्याचं नाव सय्यद मोहसिन उर्फ राजा सय्यद अजीज, हा काजीपुरा अंजनगाव सुर्जीचा आहे आणि याचं रेकॉर्ड सध्या काही मिळालं नाही, पण आम्ही सध्या त्याचा रेकॉर्ड बाकी इतर पोलीस स्टेशनला आहे का याच्या संदर्भात चौकशी सध्या सुरू आहे.
यामध्ये अजून काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे का?
याच्यामध्ये अधिक तपास आरोपीकडं सुरू आहे. त्यामध्ये अजून काही गुन्हे किंवा अजून आरोपी निष्पन्न होण्याची दाट शक्यता आहे. त्या अनुषंगाने सुद्धा सध्या तपास सुरू आहे.